Good morning. मी आत्ता जस्ट ॲडव्हर्टाईज टाकले, मी एफ बीला टाकले, इन्स्टाला टाकले, व्हॉट्सअपला टाकले. तर तुम्हाला जसं माहिती आहे, साय मल्टी सर्व्हिसेस थ्रू आपण बऱ्याचशा सर्व्हिसेस घेऊन येत असतो. तर आज हॅपी मॉर्निंगमध्येही अनाऊन्स करते, ऑल ओव्हर महाराष्ट्र सर्व्हिस दिल्या जातील, महाराष्ट्राच्या बाहेर नाही. आणि ही दिवाळी ऑफर आहे, सो मर्यादित कालावधीसाठी आहे, आपण भरपूर फायदा घ्यावा. पॅन कार्ड करेक्शन्स, नवीन PAN card, PAN card corrections, passports, तुम्हाला एम एस एम ई उद्योग आधार किंवा शॉप ॲक्ट लायसन या गोष्टी तुम्हाला खात्री काढून दिल्या जातील. वॉट्सअप करा, फोन करू नका. व्हॉट्सअप नंबर मी दिलेला आहे. स्टार्टिंगला जे तुम्हाला फोटो दिसेल वर, त्याच्यातच सगळी इन्फॉर्मेशन मिळून जाईल. सो काही एवढा विषय नाही आहे. तर आजच्या हॅपी मॉर्निंगमध्ये दिवाळीमध्ये फटाके फोडा. दिवाळी येते सगळ्यांची दिवाळी काढायला, मी आले पैसे वाचवायला. सो अशी ऑफर आहे, संधीचा फायदा घ्या. आणि पॅन कार्ड तर दुरुस्ती, पॅन कार्ड नवीन काढणे, काही चेंजेस करायचे असतील तर पॅन कार्डमध्ये, आधार कार्डमध्ये फक्त ॲड्रेस चेंज होतो, बाकी काहीही केलं जात नाही. तर त्या सर्व्हिसेस मी देते. आणि पासपोर्टची ॲक्च्युली दोन दोन हजार का, तर थर्टी सिक्स पेजेसचा जो पासपोर्ट आहे, तर थर्टी सिक्स पेजेसचा जो पासपोर्ट आहे तो त्याची प्राईजच म्हणजे सरकारी फीज त्याची दीड हजार आहे. त्यामुळं ऑब्वियसली मी त्याची किती घेते आहे, फक्त फाय हंड्रेड घेते माझी फी, माझ्या स्किलची. तुमचा फॉर्म भरणं, तुमची अपॉइंटमेंट बुक करणं, ओन्ली फाय हंड्रेड घेते. ते ऑफर मर्यादित कालावधीपर्यंत आहे. आणि सक्सेसफुली मी एक सहा ते सात पासपोर्ट माझे आत्ता या रिसेंटली झालेले आहेत, त्यामुळे काही अडचण नाही आहे. पॅन कार्डमध्ये तर चांगला हात बसलेला आहे, मिस्टेक्स होत नाहीत. कमीत कमी कमीत कमी झिरो मिस्टेक्सवर आपलं काम चालवलं आहे. आणि मी बरेच तेच कामं करत असते, त्याच्यामधलंच हे एक स्किल आहे माझ्याकडे, तर त्याचाही पुरेपूर फायदा घ्यावा ही अपेक्षा आहे. म्हणून एक दोन मिनटासाठी व्हिडिओ लाईव्हवर आले. बाकी सगळ्यांना हॅपी मॉर्निंग, काळजी घ्या आणि रोज सकाळी थोडासा तरी व्यायाम करा. मी विदिन अगदी टा दहा मिनिट तरी व्यायाम करते. लिटरली एवढ्या पंधरा दिवसामध्ये मला एवढा फरक पडला आहे. मला तब्येत तर मेंटेन झालीच माझी, सोबतच एक फ्रेशनेस जो आहे तो व्यवस्थित आहे. आणि ऑब्वियसली ते ट्रेनिंगमध्ये आहे, सो काम काही नाही आहे, म्हणजे घरचे कामं जे आहेत सध्या काही नाही आहेत. So it's okay. रूमवर येणे, राहणे, खाणे, फक्त खाताना चुजी खाते मी, की लिमिटेड खाणे, की बाबा कुठं एक कुठे एक सॅलड खा किंवा खाल्लं तर ते असं वडापाव वगैरे त्याच्या जास्त नादाला लागायचं नाही. खाल्ला तर मग दुसऱ्या टायमाला कमी खायचं. ताक पिण्यात ठेवा. असं तुम्ही खूप छान इझिली आपण हेल्दी फूड घेऊ शकतो. कफ प्रवृत्ती असेल तर कमी खावा. आणि व्हेज नॉनव्हेज ह्याच्या पलीकडेच पोचली मी. माझ्या गळ्यात माळ असायची, आज तुम्हाला माळ नाही दिसत आहे. म्हणजे स्वतःला शहाणी समजते असं नाही आहे, बट मी तुळशीची माळ काढून ठेवली. त्याचं रिझन असं की जेव्हा जवळ आता मी मुलांना शिकवत असते ना, ट्युशन पण चालू असते माझी, तर त्याच्यात पाहिलं तर ते शिकवतानाही अजून लक्षात आल्या गोष्टी की खूप विचार केला. दह्यामध्ये सुद्धा बॅक्टेरिया जे आहेत, गुड बॅक्टेरिया, बॅड बॅक्टेरिया माहिती आहे ना तुम्हाला? तर गुड बॅक्टेरिया म्हणजे मायक्रोस्कोप खाली दही धरलं की त्याच्यात काय दिसतात? बॅक्टेरिया दिसतात. ते गुड असतात की नाही, दुधाचं दही बनवतात. मग कुठं नाही आहेत बॅक्टेरिया, कुठं नाही आहेत? म्हणजे आपण जे म्हणतो की आपण शाकाहारी आहोत, तर एक्झॅक्ट शाकाहारी आहोत म्हणजे काय? कांद्याचा पापुद्रा ठेवा किंवा टोमॅटो ठेवा, कुठलंही व्हेज भाजी घ्या आणि ती ठेवा त्याच्यामध्ये, तर डोळ्यांना न दिसणारे मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतातच. म्हणजे तुम्ही इनडायरेक्टली नॉनव्हेज खात असता. हां, आता याच्यामध्ये डायरेक्ट म्हणजे मला खायचं आहे, इच्छा झाली, मला आवडते म्हणून नाही, तर शरीराला ज्या गोष्टींची गरज आहे की बॉइल्ड एग मला खूप गरजेचं आहे. मला जर जगायचं असेल अजून दहा वर्ष तर मला बॉइल्ड एग शरीराला गरजेचं आहे. आणि मी तिथं कोणाची हत्या करत नाही आहे, म्हणजे डायरेक्टली जर आपण म्हणालो तर. जसं अनावधानानं दही खाल्ल्यानंतर जसे पोटात जातात, आपल्या पोटातही ते बॅक्टेरिया असतातच. आता आपण बघा म्हणतो जंत झाले, चेहऱ्यावर व्हाईट स्पॉट येतात, ते जंत झालेले असतात. सो बॅक्टेरिया कुठे नसतात, असतातच. सो असं काही व्हेज नॉनव्हेज असा विषय नाही, हत्या करायची नाही आहे, आपण कोणाला दुखवायचं नाही आहे. पर आत्मा हाच आत्मा, आत्मा हाच परात्मा. म्हणजे मी माळ घातली आणि मी चोरून नॉनव्हेज खातोय असला प्रकार नाही आहे. ते चिकन मटन वगैरे हा प्रकार मी नाही खात, पण अंडे उकडून खाते शरीरासाठी, प्रोटीन्स मिळतात, कारण मी दुसरं काय खाऊ शकत नाही आहे इथं. सो मी सकाळी अंडं खाते उकडून, दोन अंडे खाते, संध्याकाळी फक्त सॅलड खाते किंवा ताक पिते. अगदीच इच्छा झाली तर मग आंबोळी, उत्तप्पा, इडली वजा इडलीवर्गीय वस्तू सगळ्या खाते. आणि मग एखाद्या मंदिरात जाऊन तिथला प्रसाद खाणे, अगदीच खाऊ वाटलं तर उपीट खाणे, असे माझे आहार चालले आहेत. कधी टोमॅटो खाते, कधी गाजर खाते. सो ते विकनेस पण येत नाही आणि छान चाललेलं आहे. सो तुम्ही जर फिटनेसवर लक्ष देत असाल, so the those things are important. फक्त पाणी भरपूर प्या, कॉन्स्टिपेशनचा खूप त्रास होतो.
तर कॉन्स्टिपेशन म्हणजे बद्धकोष्ठता. बद्धकोष्ठता म्हणजे पोट साफ न होणे. तर त्यासाठी खूप खूप पाणी पिणं जास्त गरजेचं असतं. तुम्हाला ग्रीन ग्रीन भाज्या भाज्या पोटात गेल्या पाहिजेत. फ्रूट्स खाण्यात आले पाहिजेत. फ्रूटमध्ये फायबर असतं. फायबर तुम्ही जेवढं खाल तेवढं तुमचं पोट साफ होण्यास मदत होते आणि पाणी पिण्यास. सो स्क्री स्किनही तुमची छान होते. असे आहे. असं बरंच नॉलेज घेऊन येत असते. स्कूल आता नववीचा क्लास चालला आहे माझा. योगायोगाने इथं आता आहे इथं तर तिला ज्ञान ते मिळतं आहे आणि त्या मुलीला एवढं सोपं जातं पेपर वगैरे मी शिकवल्यामुळं. सो तिचाही एक इनडायरेक्टली तिचा बेनिफिट होतो आहे. सो स्वतःचं लाईफ असं ठेवा की आपला बहुतनांशी आधारू, बहुजनांशी आधारू. खूप जणांना आधार वाटावा आपला. आपल्याकडे जे आहे ते द्या, वाढतं, ज्ञान वाढतं, दिल्यानं वाढतं. तसं माझी छोटीशी सर्व्हिस आर्थिकसाठी मी यूट्यूब तर चालवत नाही, तुम्हाला माहिती आहे. पण ज्या माझ्या सर्व्हिसेस आहेत पॅन कार्ड बनवणे वगैरे, त्याच्यातून मी नक्कीच पैसे कमवण्याचाही माझं आर्थिक साधन राहील. जॉब करत असते, वर्क फ्रॉम होम चालू आहे. बिझनेस रिलेटेड ज्यांचे बिझनेसमध्ये बिझनेस नवीन उभा करायचा आहे, बिझनेस ज्यांना नवीन चालू करायचा आहे त्यांना बिझनेस बिझनेस रिलेटेड हेल्पला हेल्प करत असते. तर माझे चार कस्टमर झालेत, आता चौथा कस्टमर माझा फायनल झाला आहे. So I am happy with that. माझं मी माझं मी स्वतःला शोधण्यासाठी जे पुण्यात, साताऱ्यातून पुण्यात निघून आलेली आहे. एकोणीस नोव्हेंबर दोन हजार वीसला मी हा पराक्रम केला. म्हणजे सगळं सोडलं नाही, नाती तोडली नाही आहे. मी स्पेस घेतला आहे, मी माझा गॅप घेतला आहे माझ्या करिअरसाठी. मुलींची लग्न होतात पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, आता तर काय हाईटच झाली. त्यानंतर गॅप घेतात मग मुलं वगैरे. तसं माझं उलटं झालं. आता एज होती फोर्टी टू, मला सून यायची तयारी झाली आहे माझी. मुलगा अठरा वर्षाचा झाला पण असं म्हणते. सो I am happy की आता मी माझ्या करिअरला वेळ द्यायला पूर्णतः तयार आहे. सो स्वतःकडे लक्ष द्या, काळजी घ्या आणि पॅन कार्ड, पासपोर्ट ह्या सगळ्या सर्व्हिसेस तुम्ही नक्की लाभ घ्या. धन्यवाद. Bye bye.